बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी जाहिरात देण्यात आली होती 2025 साठीची. बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी 2025ची जी प्रक्रिया आहे म्हणजेच शारीरिक मैदानी चाचणी पूर्ण झाली आहे. पाहू शकता 13 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी 2025 दरम्यान मैदानी चाचणी घेण्यात आली होती. यानुसार त्याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं होतं. यानुसार पाहू शकता 1 ते 3000, त्याचबरोबर म्हणजे 1 ते 23,000 इतके जे नोंदणी क्रमांक आहेत त्यानुसार उमेदवारांच्या वेळेनुसार त्यांची मैदानी चाचणी 13, 14, 15 आणि 16 ह्या 4 दिवसांमध्ये पूर्ण करण्यात आली आहे. पाहू शकता लवकरच जो निकाल आहे हा जाहीर केला जाऊ शकतो आणि किती गुण, कमीत कमी किती गुण मिळवणं आवश्यक आहे, म्हणजे कट ऑफ जे आहे हे किती असेल, आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. जे होमगार्ड भरती आहे, शारीरिक क्षमता चाचणी तुम्ही पाहू शकता डिटेलमध्ये देण्यात आलं होतं की किती गुण मिळवणं आवश्यक होतं पात्रतेमध्ये येण्यासाठी. तर धावणीची जी आहे यामध्ये पाहू शकता धावणीची जी चाचणी आहे ही 1600 मीटर धावणे होती. यामध्ये एकूण गुण 20 होते. आता जर तुम्ही याच्यामध्ये चेक केलं तर इथे सूचना होती खाली पाहू शकता, धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरता किमान 10 गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजेच 10पेक्षा कमी गुण असतील धावण्याच्या चाचणीमध्ये तो अपात्र ठरेल. म्हणजे 10पेक्षा जास्त आता पाहू शकता कट ऑफ जी आहे ही 16पेक्षा कमी नसेल, म्हणजे या 16च्या खाली 14 असे गुण असणारे उमेदवार, बहुतांश उमेदवार जे आहे हे अपात्र ठरतील किंवा जे क्वालिफाय आहे पुढच्या कट ऑफमध्ये येणार नाहीत. तर कट ऑफ जे आहे 14 नंतर 16, 18 इतकीच असेल 20 गुणांपैकी याच्यामध्ये झाली. याच्यामध्ये आपण धावण्याच्या चाचणीमध्ये पाहिली आहे. यानुसारच पाहू शकता आपण गोळाफेकची आहे. तर गोळाफेकमध्ये आपण तुम्ही समजा आता याच्यामध्ये 20 गुणांपैकी तुम्हाला जे गुण आहेत ते तुम्ही पकडलेले आहेत यामध्ये. यानंतर गोळाफेक पाहूयात. तर गोळाफेक जे आहे हे पुरुष उमेदवारांकरता फक्त होती. तर यामध्ये पाहू शकता किती गुण तुम्हाला मिळवणं आवश्यक आहे गोळाफेकसाठीचं. तर गोळाफेकमध्ये पात्र होण्याकरता किमान 4 गुण जे आहे हे मिळवणं आवश्यक होतं. आता गोळाफेक जे आहे हे त्यामध्ये पाहू शकता गोळाफेक एकूण 10 गुणांची आहे, एकूण 10 गुणांची गोळाफेक होती. त्याच्यानंतर पाहू शकता याच्यामध्ये पुढचं जे आहे तांत्रिक अर्हता गुण होते. आता तांत्रिक अर्हता गुण हे 10 गुणांचे होते. म्हणजे आता तुम्ही इथं चेक केलं 20 गुण होते, याच्यानंतर 10 गुण आहेत आणि हे 10 गुण आहेत, म्हणजे 40 गुणांसाठीचं झालं. याच्यामध्ये गोळाफेक झाली. त्याच्यानंतर पाहू शकता गोळाफेक धावणे आणि त्याच्यानंतर हे जे आहे तांत्रिक अर्हता ही 10 गुणांची. आता या 40 गुणांपैकी पाहू शकता तुम्हाला कमीत कमी 35-40 एवढे गुण जे आहे हे मिळवणं आवश्यक आहे कट ऑफ किंवा त्याच्या पुढे येण्यासाठीचं. तर या पद्धतीने तांत्रिक अर्हता हा वेगळा विषय आहे. पाहू शकता ITI प्रमाणपत्र आहे, खेळामध्ये प्रावीण्य असेल, NCC असेल, NCC प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला गुण मिळणार आहेत. फक्त आपण शारीरिक क्षमता चाचणी पाहिलीत तर 20 त्या 20पैकी तुम्हाला 16पेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे. आणि गोळाफेकमध्ये 10पैकी 4 ते 5 हे पात्रतेसाठी आहेत, म्हणजे 6च्या पुढे मिळवणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही 30पैकी पकडलं तर 30पैकी 26 तरी गुण असणं आवश्यक आहे. 25-26च्या पुढचे तेच कट ऑफमध्ये येतील आणि त्यांचेच जे आहे सिलेक्शनचे चान्सेस असतील सेफ स्कोअरसाठीचे. यानंतरची तांत्रिक अर्हता 10 गुणांपैकी तुमच्या जी पात्रता आहे त्या पात्रतेवर आधारित आहे, तरीसुद्धा 10 गुणांपैकी एक 5 ते 6 गुण मिळवणं आवश्यक आहे पात्रतेनुसार. तर अशा पद्धतीने जी कट ऑफ आहे अंदाजित कट ऑफ home guard भरती बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड भरतीसाठीची लागू शकते. लवकरच जो निकाल आहे हा जाहीर केला जाईल आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.